Hey guys, welcome to back my new vlog. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपला हनुमान जयंतीचा. तर तुम्ही बघू शकता, सकाळ झाली आताच आणि आता आम्ही चाललो देवलात. तर तुम्हाला दाखवतो सगळं तिकडचं. आणि सहा वाजलेत आणि तो गुबड येतोय, अजून अजून आला नाही. तर आता चाललोय देवलात, तयारी करून आले. अजून लोक तयारी करून नाही ना, केस सुकवा टाइम नाही ना. तर गाईस, तुम्ही बघू शकता आलेला आहे तुझा.
आंघोळ लागली.
चल पटपट देवला, याच्यामुळे टाइम झालाय. इथून कुठे चल इथून. तर आता चाललोय देवलात आम्ही. तो
हा, मी पाठवलं ना, पोरी नाही ना तिकडे गे.
दीनजनांना, साधू सत्पुरुषांना, माता भगिनींना त्रास द्यायला सुरुवात केली. आणि तिकडं अयोध्येमध्ये रामनवमीच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झालेला, परंतु अजून सुद्धा त्याचा अत्याचार काही कमी झालेला नव्हता. इकडे पृथ्वीवरती ही सर्व मंडळी परत आली, कारण ब्रह्मदेव सांगित त्यांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, योग्य वेळ आल्यानंतर याच्यावरती उपाय नक्कीच होणार. आणि इकडे पृथ्वीवरती ऋष्यमूक पर्वत होतं, जिथे माता अंजनी आणि वंदित पद कमला हरिहरा करुणाकरा जय रघुकुल मंडन सीतापती, रघुकुल मंडन सीतापती, त्यासे घटो केला सातोजी वायुतो जातः परमात्मा स्वयंभर गोपाल. काय होता तो क्षण? अमर कुसुम घन वर्षती तनन करीती समस्त गंध.
नमस्कार माझा तया मारुतीला, महारुद्र हनुमान की जय, पवनपुत्र हनुमान की जय. होतासी जन्म होतासी सूर्यासी गिळण्यापुरे दुधसी, रावण खल मोठा अति होता.
गाईस, तर तुम्ही बघू शकता अं, आमच्या मुंडा गावात काहीच जत्रा नाही आहे. तर आता किती साडे नऊ वाजले, सकाळपासून डायरेक्ट आता ब्लॉग चालू आहे. टुनटुन मावशी
मी फुकट मध्ये खूप काय खाल्ले आहे. चायनीज वडापाव खाल्लेला आहे, दाबेली खाल्लेली आहे, पाणीपुरी. असे मित्र आपल्याला कधी ए यो बघ, आपला फुकटीवाला आहे, यो
अजून आता बदाम.
एक कुत्री.
आहे. बदाम गिफ्ट देतो.
मला पण ब्लॉग मध्ये घ्या. हाय हाय, तोच ब्लॉग मध्ये येतच ना मी.
<laughs>
मग तू दुसरं काय वाग. अरे, एवढी फॅन फॉलोइंग जास्त हे कर नको. करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे थंबनेल आहे तुझं.
दुसऱ्या शोध दुसरा राम नामीचा.
तर काय
हिट जाणार.
किती मिलियन व्ह्यूज येतील?
फक्त मेन्शन कर बस गावात, ऑटोमॅटिक नोटिफिकेशन सगळ्यांना.
अच्छा चालेल. इथे आम्हाला गे- नेपाळी सॉरी गुबड.
We are getting baby sitting. जत्रेत पण बेबी सिटिंग चालू आहे.
तर
हो, टाकू नको रे.
काय
माझं टाकलं तर टाकेल.
हा
काहीच लाईक करा
नमस्कार.
नमस्कार, नमस्ते.
आम्ही आमच्या आमच्या ज- आमच्या इकडच्या जत्रेला रोस्ट करणार आहे.
गायस, तुम्ही बघू शकता इथे नेपाळवरनं आलेला आहे फॅन आहे.
काठमांडू. मी एका पोऱ्याला पण घेऊन आलोय, माझ्या भाऊ, त्याचं नाव बबन.
बबन नाही.
नेपाळमध्ये याचं नाव बबन आहे, इथे अथर्व आहे.
शिवमची पुरी कशाला दिली याला?
तर
शिवमची पुरी, चमची पुरी.
बघू शकता.
पैसा बघा, ओरिजिनल जॉर्डन
नकले आहेत.
ओरिजिनल आहे. आणि यो
हे काय हे असले ते.
ये ये असली आहे.
तर आता काय नाही, आता डायरेक्ट नाटक चालू आहे थोड्या वेळात.
चल ना रे, भूक लागले ना.
अरे मग खा खा ना, खा ना, खा ना, खा. जऱ्याने खेळणं घेतलंय.
एरियाचा केला.
बारके पोराचं खेळणं.
कोण आहे का रे मॅटर करणे? पाट्ट से एडिशन. सॉरी सॉरी भाई, पाट्ट से आखिर सेंटुरी टन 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 टन.
गाईस, तर तुम्ही बघू शकता आता थोडा वेळ नाटक चालू होईल आणि आता आम्ही आईस्क्रीम खातोय.
नाना काय कोणता?
काय माहित, नाटक नाही माहित आणि आम्ही नाटक बघायला आलोय.
Hello mike hello.
पाहिले न मी तुला. पाहिले न मी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. करायचं का सुरू?
येस.
कोणाचं काही यायचं बाकी असेल, माझा दादा राहिला, माझी ताई राहिली वगैरे, तर असं काही नाही, आपण भरपूर वेळ घेऊ शकतो. चालेल का?
अरे चुप.
मग सुरू नाही करायचं? आरामाल बिगर करायचा होता तो बघा काय करावं यांचं. बरं, आता असेच शांतपणे नाटक बघायचं. काय बघायचंय? हा नाही, तसं आहे, तुम्ही वापरले तरी आम्हाला काही टेन्शन नाही बा. ठीक, चला नाटकाला. डुप्लिकेट वर्षाताई. नाही नाही, काय नाही, उभी राहा, उभी राहा, ओळख करून देतो. हा, तर हीच ती तीच ही आपल्या नाटकातली नायिका सुवेधा. <laughs> ती कोणाला तरी शोधते. नाही नाही नाही, ती बघते. नाही नाही नाही, तिच्याकडे कोणी बघते का हे बघते. अरे बापरे, तिच्याकडे कोणी का नाही बघत हे बघते. ओ, तर नवरा कसा हवाय?
प्रियकर आणि नवरा.
अपेक्षा वाढल्या पोरीच्या. हे प्रियकर कम नवरा एकच असं म्हणायचंय मला.
शी बाबा, गंमत केली.
हा नको करू. हा, क्या बात है.
असा रांगडा अल्लू अर्जुन सारखा हवा.
हा हा,
कुंज पाहिजे का कुंज?
अरे नको ना रे, अरे आत्ता टाळ्या बिळ्या वाजवल्या, एवढं करशील? थांब जरा, दोन तास आहेत ना अजून. सगळं आता नको करू, शांत बरं. हा हा, अरे निघणार आहे, अपमान पण कळत नाही याला. चल. हा, तर अशा प्रकारे तो बस स्टॉपवर निघाला. नायिका आलेली आहे, नायक अजून आलेला आहे, आहे आहे आलेला आहे. जा जा, कम ऑन बेबी.
ए ए पण मी गेलो तर पटकन मला कान पेटवणार नाही ना?
कानपट. येस.
हाय,
हा हा
हाय.
कशी आहेस?
छान.
मी छानच आहे ना, जबरदस्त आहे रे, एकदम हायजेनिक आहे रे.
हो हो हो, पुढे बर.
मी काय भाजीपाला आहे का? हायजी.
सॉरी, मला आयकॉनिक म्हणायचं होतं.
हो.
एकदम मटेरियलिस्टिक आहे ना,
हा. मी काय कच्चा माल आहे का?
खरं ते माल आहे ना.
ए चला चला बाबा, झाली एकदाची सेटिंग. हो, त्यातला जो नायक आहे ना, त्याचं नाव आहे अंशुमन. तो माझा मित्रच आहे, त्यामुळे त्याला मी कधी अंशू, अंशान, तेरी बरंच काय काय म्हणत असतो. तर अंशुमन नाही, तुम्ही घरी काय करता काय करत नाही हे दाखवण्याचा उद्देश आमचा अजिबात नाही. कारण आमच्या नाटकातील भूमिका, कलावंत, पात्र, घटना, सगळ्या जे काही प्रसंग आहेत ते काल्पनिक असून त्याचा वास्तविकतेशी कुठलाही संबंध नाही. तसा संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आम्ही आमच्या नाटकामध्ये मद्यपान, धूम्रपान, खर्रा, मळी, जर्दा याचं कुठेही समर्थन करत नाही. आमच्या नाटकामध्ये जर का प्राणी असतील सॉरी
हा प्राणी सोडला तर आमच्या नाटकात दुसरा प्राणी नाही आहे बरं का.
ए
अरे गोष्ट कोणाची आहे मग आम्हाला सांगू दे ना.
तुमची नाही, मी सुरुवात केलेली जस्ट.
केलीस ना, आता काम संपलं, जातो आता.
ए.
चिन चिन चू चिन चिन चू बाबा चिन चू. हा.
आमचा चिंचिंची बाहेर आलेला आहे. तिला विचार कुठे फाईल आहे ती, विचार. तुमच्या भरोशावर विचार, फालतूगिरी करत नाही मी. अगं ऐकतेस का?
हो हो ऐकलं.
त्या लगेच ऐकलं. काल फाईल आणली होती, इथे ठेवली होती, सॉरी फाईल मिळत
फाईल हवी आहे म्हणजे आजही तुला कामाचीच पडली.
नाही, तसं नाही.
ए अंशू ऐक ना, आज काय?
हा म्हणजे रविवार आहे, सुट्टीचा वार आहे, तेवढं माहिती आहे मला.
हो बघ, सुट्टीचा दिवस आहे.
हा नाही हो,
ए बटाट्या, तू सुद्धा ना त्यांच्यापैकीच आहेस जे बायकोकडे सुद्धा कधी कधी वाईट नजरेने बघतात.
हा आता असते दुसऱ्या बसले बायको दिसायला सुंदर, आपण काय बघायचं नाही. जनरली स्त्रियांकडे न बघणारे पुरुष थोडेसे वेगळ्या कॅटेगरीतले असतात.
म्हणजे
म्हणजे ते पुरुष असून फक्त पुरुषांकडेच बघतात.
हा हे मी त्या लोकांबद्दल बोलत नाही. मग वतनदारी करायला सज्ज होणार आहे आमचे हे बाजीराव.
मग तुम्ही भडकले वाटतं. ऐक, तू शांत हो, दोन मिनिटं शांत हो. ऐक, कसं आहे माहिती आहे? आता घराची आवरावर तुम्ही करता, तुम्हीच करता ना, मग तुम्हीच वस्तू ठेवता, पटकन आम्हाला कशी मिळणार?
अगदी बरोबर,
अरे काय तुमची फालतूगिरी चालले,
मग
पण तुमचे धुतलेले सॉक्स नेहमीप्रमाणे कपाटाच्या त्याच ड्रॉवर मध्ये असतात.
बघू शकता.
हो
हो, जे तुम्हाला शोधूनही सापडत नाहीत.
तर आई बराच ना.
हॅलो, हो रे.
तिथे तुमचं वॉलेट आणि तिथे चाव्या सुद्धा
हा
आई
असतात,
काय सांगते?
कुत्री, खाली कुत्री बघू शकता तुम्ही, इथे नाटक बघायला आले.
ज्याच्यावर तुमची नजर जात नाही. आईला हो रे.
अरे एवढं भडकतेस काय? आज हनुमान जयंती आहे, मस्त वातावरण आहे, म्हणजे भडकणार नाही. बोलतोय ना मी तुझ्याबरोबर, हे काय बघतेस?
अंशू रिमोट दे.
ना
अंशू रिमोट दे.
नाही नो नेवा.
हे आणखी एक, जगातल्या सगळ्या पुरुषांना टीव्हीचा रिमोट हा त्यांच्याच हातात का हवा असतो ना हे कळत नाही का? आम्ही नेहमी तुमच्याच आवडीचा बघायचं हा? आमच्या आवडी निवडीला काही किंमत नाहीये का?
घे घे, पण शांत हो, रिमोट घे. काय काय? हा निर्मला बोल. कशाबद्दल? कुठल्या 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 मीटिंग बद्दल? कधीच्या? हा आताच्या? आवाज कमी कर यार. अच्छा आपली मीटिंग कॅन्सल झाली ना? आवाज कॅन्सल कर. हॅलो हॅलो, तू मोठ्याने बोल. अरे काय नाही रे, आवाज. अरे यार
नमस्कार, welcome. कुठे होतात? हा? वाजलेत किती? अंशू तुला काहीतरी अक्कल आहे का रे? हो, अरे तुझी बायको घरात एकटी काय करत असेल याचा जरा तरी विचार केलास का रे? कसे चालताय? आट्यापाट्या खेळताय घरात? अंशू मी तुला काय विचारतेय, तू तू आधी मला सांग, तुझा तुझा फोन का स्विच ऑफ आहे?
इंटरव्ह्यू.
तू दारू प्यायला?
जगातल्या सगळ्या बायकांचा एकच कॉमन प्रश्न, तू दारू प्यायलास? अरे पण असं नाही विचारत बाबा रे, तू का प्यायला?
निर्मलाचा फोन आहे.
आणि तो बायकांचा आवाज काढतो माहिती का? मिमिक्री आर्टिस्ट आहे.
बोलू बोलू? हॅलो निर्मला, मी बोलतेय. हो मी बोलतेय, मिसेस अंशुमन. नाही नाही नाही, मला तुझ्याशीच बोलायचंय, जरा महत्वाचंच काम आहे. नाही नाही, ऐक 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 ऐक, आधी थांब, मध्ये बोलू नकोस, मला बोलू दे. हा हा ऐक, हा काय आहे ना ते मला तुमचं सगळं कळलंय. म्हणजे तुमचं म्हणजे ग तुझं आणि अंशूचं जे काही चालू आहे ना मला सगळं कळलेलं आहे. नाही नाही नाही, माझी काही हरकत नाही अगं बाई. गुड नाईटचा मेसेज केला?
हो ना ते
हा ते हार्ट पण टाक ना, sweet dreams, heart, take care केलं?
अगं माझं,
माझं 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 सगळं कसं माझं. अंशू तुझं घर, अरे तुझा संसार, तुझी बायको, हे सगळं तुझंच आहे ना?
अरे हो ना मग.
मग ह्यातले प्रॉब्लेम सुद्धा तुझेच आहेत ना? मग आपल्यातल्या गोष्टी तिसऱ्या माणसाला का सांगतोस?
ती लोक येणार आहेत का ते सॉल्व्ह करायला? हा अंशु, नवरा बायकोचं नातं ना हे विश्वासावर अवलंबून असतं. हे.